स्वतः मी मुसलमान आहे, पण मी पण Marathi बोलतो जन्मजातपासून. मला कोण असं बोलत नाही की बाबा तू एवढी स्पष्ट Marathi बोलतो, पण आपली ही राज्याची भाषा आहे, आपली संस्कृती आहे ही Marathi भाषा आणि ही आपण बोललीच.
आपण ती बोलली, आपण ती बोललीच. आज आपण विषय घेतलेला आहे Marathi भाषेच्या संदर्भात. तर बहुतेकदा Marathi भाषा ही Maharashtra मध्ये परप्रांतीयांकडून बोलली जात नाही. भरपूर वेळा, अनेक वेळा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून हा वादविवाद तुम्ही समोर येताना बघितलेला असेल. संपूर्ण Maharashtra मध्ये Marathi भाषा ही प्रत्येकाने बोललीच पाहिजे. पण जर परप्रांतीय असेल आणि त्याला बोलताच येत नसेल तर त्या संदर्भात आपण काय आणि कसं पावले उचलली पाहिजेत, त्यांच्याबरोबर कसा संवाद साधता येईल आणि त्यांना कशी Marathi भाषा शिकता येईल आणि शिकवता येईल, याच्यावरती आपण आज मुद्दा आणि चर्चा आज घेतलेला आहे. माझ्याबरोबर आहेत वसीमभाई. तर वसीमभाईंना विचारून घेणार आहे. वसीमभाई, Maharashtra मध्ये तुम्ही भरपूर वेळा, अनेक वेळा वादविवाद Marathi भाषेवरून होताना बघितला असेल की Maharashtra मध्ये Marathi भाषा बोललीच जात नाही. तर याचं कारण काय आहे की बाहेरच्या परप्रांतीयातील लोक तर 10-10 वर्ष राहतात, पण त्यांना मराठीच भाषा अजूनपर्यंत येत नाही. का असं होतं?
प्रशांत भाऊचं म्हणणं असं आहे की Marathi भाषा आपली राज्याची भाषा आहे आणि मुद्दा Marathi भाषाचा आहे. तो विषय असा आहे प्रशांत भाऊ की Marathi भाषा हे परप्रांतीय का बोलत नाहीत? <laughs> मॅटर इथं असा आहे की काही ठिकाणी ना, काही ठिकाणी नाही, सर्वच धरून चला, आपले Marathi माणसंच हिंदीमध्ये भाषांतर करतात त्यांच्यासोबत.
कारण की भरपूर ठिकाणी बघितलेत की auto rickshaw चालक आहेत ते पुणे, नागपूर, मुंबई, ठाणे, Palghar असे अनेक ठिकाणी भरपूर असे परप्रांतीयातून आलेले आहेत आणि त्यांना Marathi भाषेचा गोडवाच नाहीये, Marathi भाषा बोलण्याचा प्रयत्नच करत नाहीयेत. असं का होतंय?
आपले लोक त्यांच्याशी जे संवाद साधतात ते मराठीत नाही साधत, डायरेक्ट त्यांना हिंदीमध्ये भैया कितना हुआ क्या हुआ, मराठीत विचारावं तुम्ही, भैया तुमचे किती झाले, त्याच्या बी लक्षात येईल. तुम्ही त्यांना समजता की बाबा ह्या पद्धतीनं Marathi बोललं जावं. तुम्ही बोलतानाच भाषांतर करणार, त्यांच्याशी जे काय संवाद साधताना तुम्ही मराठीत साधा त्यांच्याशी संवाद, तर त्यांना पण कळेल की बाबा ह्या अमुक अमुक घेवण देवणला काय म्हणतात मराठीमध्ये, ते त्यांच्या लक्षात येईल.
भरपूर भरपूर वेळा मी बघितलंय की Marathi भाषा आपला Marathi माणूस त्या ठिकाणी कोणत्याही दुकानामध्ये जा, तुम्ही auto रिक्षावाल्याला विचारा, कोणत्या टॅक्सीवाल्याला विचारा, कोणत्याही जावा, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याच्याबरोबर तुम्ही संवाद साधता मराठीमधून. Marathi येतच नाही आणि Marathi येतच नाही त्याकरता तुम्ही माझ्याबरोबर हिंदीमध्ये बोला, तर ह्याच्या संदर्भात तुम्ही काय सांगता?
नाही, हा जे तुम्ही जे प्रश्न मांडता ना हा पण बरोबर आहे. काही काही आहेत असे परप्रांतीय की त्यांना आपण बोललो की बाबा Marathi में बोल, ते डायरेक्ट म्हणजे अरेवरेच्या भाषावर येतात ते, म्हणजे हमको नहीं आता है, हमारा इधर यूपी में ऐसा ही बोला जाता है, हम ऐसा ही बोलेगा बोलतात. ही गोष्ट खरी आहे. मग असे सर्वच काही असे नाहीत, सर्व काही आपल्याला एकदम समजून घेणारे, घेऊन चालणारे पण आहेत. भले Marathi येत नसेल पण समजतात, प्रयत्न करतात काही जण बोलायचं. पण काही जण असे आहेत, आता कालचाच मुद्दा आहे, माझ्याकडे एक पॅसेंजर आलता, मी त्याला बोललो एवढा भाडा होईल, तो म्हणतो मला जाऊन हा, मी मराठीमध्ये विचारलं त्याला, एवढे होतात, चल देणार काय बस म्हटलो.
तुम्ही हिंदीमध्ये बोलले होते का मराठीमध्ये?
तर तो म्हटला नाही निकल, इतना नहीं देगा हम, निकलो म्हटला. मला असा डायरेक्ट हिंदीमध्ये बोलला. मी म्हटलो त्याला काय बोला, क्या बोला तूने मेरे को? तर मग मी हिंदीत विचारलो त्याला, तर तो म्हटलं नहीं, हमारे यूपी में ऐसा ही बोला जाता है. ये Maharashtra है भाई, यहाँ पे Marathi चलता है और Marathi पहले सीख ले और किसको क्या कैसे बोलना है त्या हिशोबात मी त्याला सांगितलं. म्हणजे काही जण असे आहेत की अरेवरेची भाषा करणारे आहेत, सर्वच असे आहेत तसे नाही प्रश्न. पण आपला म्हणण्याचा उद्देश असा आहे की आपण त्यांना समज द्यावी की बाबा मराठीत तू संभाषण कर, Maharashtraत राहतोय तर इथं कमवून खाण्यासाठी त्यांनी गाव सोडून आलेले आहेत. पण काही जण असे आहेत की बाबा इथे येऊन दादागिरी पण करतात. असंच नाही की बाबा की सर्वच चांगले आहेत, त्यातले त्यात काही असतात असे की बाबा उलट अरेवरेची भाषा करणारे.
प्रत्येक राज्यामध्ये त्यांची भाषा जपली जाते. त्यांच्या प्रत्येक राज्यामध्ये त्यांची भाषा जपली जाते. जसं तुम्ही बाहेर जावा, कन्नड राज्यामध्ये जावा, जिथे मद्रासी बोलतात, पुढे तेलुगू बोलतात, त्या ठिकाणी त्यांची भाषा जी आहे ती त्यांची भाषा स्वतः जपून ठेवतात. ती त्या ठिकाणी तीच बोलली जाते. त्या त्यांच्या भाषेंना प्राधान्य दिलं दिलं जातं. आपल्या Maharashtra मध्ये Marathi माणसं आपल्या Marathi भाषेला प्राधान्य का देत नाहीये? काय असं कुठे गोष्टी अडून बसतात की त्या ठिकाणी Marathi भाषा आपलीच लोक बोलत नाहीये?
हाच मेन आपली इथे चुकी होते की बाबा आपला Marathi माणूसच त्यांच्याशी जे संवाद साधतो ना ते हिंदीमध्ये साधतो. तर जास्तीत जास्त प्रयत्न करून तुम्ही त्यांना सांगा, समजून सांगा की बाबा ही अशी अशी Marathi भाषा ही ह्याला असं तसं म्हणलं जातो. आणि दुसरी गोष्ट तुम्ही जे म्हटला की बाबा प्रत्येक राज्याची भाषा ही प्रत्येक माणसांनी जपलं पाहिजे. अर्थात कर्नाटकात तुम्ही गेला, आपण तिथं Marathi बोललो तर त्यांना Marathi कळत नाहीये. 2 मिनिट, त्यांची कन्नड भाषा आणि हिंदी आणि इंग्लिश त्यांना समजतो. तुम्ही त्यातली हिंदी भाषा बोला ते ते समजून जातात. तुम्ही जर Marathi बोलला ते ते समजणार नाही.
मग आपले आपले Maharashtra मध्ये भरपूर भरपूर वेळेस Maharashtra मध्ये रिक्षा चालक हे जास्त करून परप्रांतीय असतात आणि त्यांच्याशी आपण बी संवाद साधताना मराठीमध्येच साधला पाहिजे आणि त्यांना सुद्धा आपण Marathi भाषेमध्ये शिकवलं पाहिजे की तुम्ही असं बोला, तसं बोला आणि हा आपलं कर्तव्यच आहे असं आपण समजून चाललं पाहिजे ना.
बघा, ही आपल्या Maharashtra ची संस्कृती आहे Marathi भाषा. स्वतः मी मुसलमान आहे, पण मी पण Marathi बोलतो जन्मजातापासून. मला कोण असं बोलत नाही की बाबा तू एवढी स्पष्ट Marathi बोलतो, पण आपली ही राज्याची भाषा आहे, आपली संस्कृती आहे ही Marathi भाषा आणि ही आपण बोललीच पाहिजे.
आपण ती बोललीच पाहिजे. तर ठीक आहे वसीमभाई, तुम्ही आपल्या YouTube आल्यामुळे आपलं मनपूर्वक आभार आहे, धन्यवाद तुम्हाला करतो. तुम्ही भरपूर असे मुद्दे आपल्या प्रेक्षकांसमोर मांडले, त्यासाठी मी तुमचा खूप खूप आभारी आहे. याच ठिकाणी मी व्हिडिओ थांबवत आहे आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.
जय Maharashtra.